उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना पक्षाचे नवी मुंबई जिल्हा शहर प्रमुख मनोज हळदणकर यांच्या अथक प्रयत्नातून ऐरोली सेक्टर तीन मधील स्वर्गीय राजीव गांधी उद्यानात नागरिकांच्या मागणीनुसार सुलभ शौचालय तसेच उद्यानातील जुनी खेळणी बदलून नवीन खेळणी खासदार निधी अंतर्गत बदलण्याच्या कार्याचा शुभारंभ शिवसेना संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम, नवी मुंबई जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून संपन्न झाला. गेल्या अनेक वर्षापासून ऐरोली सेक्टर तीन मधील राजीव गांधी उद्यानात येणाऱ्या नागरिकांसाठी सुलभ शौचालय नव्हते. वारंवार पाठपुरावा करूनही नवी मुंबई महानगरपालिका दाद देत नव्हती. अखेर खासदार नरेश म्हस्के यांच्या दरबारी समस्या मांडल्यानंतर समस्या मार्गी लागली असल्याचे मनोगत मनोज हळदणकर यांनी व्यक्त केले.
या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद देईन नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय शिंदे साहेब, त्याचबरोबर सहशहर अभियंता अरविंदजी शिंदे साहेब आणि या ठिकाणचे कार्यकारी अभियंता आणि शाखा अभियंता यांचं मनापासून आभार मानेन. या ठिकाणी मला खूप त्रास झाला की या विभागात सगळ्यात मोठं उद्यान म्हणून या राजीव गांधी उद्यानाची ओळख आहे. हजारो नागरिक दैनंदिन सकाळ आणि संध्याकाळमध्ये फेरफटका मारण्यासाठी, मोकळा श्वास घेण्यासाठी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी मधुमेह म्हणजे मी सुद्धा एक मधुमेह पेशंट आहे, रुग्ण आहे आणि या मधुमेह असलेल्या रुग्णांना ज्या वेळेला युरिनचा प्रॉब्लेम होतो तेव्हा त्यांना काय अडचणी होतात, काय त्रास होतो हे मी जाणू शकतो, समजू शकतो. परंतु इथल्या समाज भावनेच्या प्रती आदर भावना न ठेवणाऱ्या काही लोकांनी या ठिकाणी खूप त्रास दिला, मानसिक दिला आणि अशा या कार्य म्हणजे एक काम व्हायला पाहिजे त्याच्या दोन दोन वेळा फायली चोरीला गेल्या आणि काम चालू झालं तर काही इथले समाजसेवक, मंद सैनिक, अंधभक्त या ठिकाणी येऊन हे इतक्याच रकमेचं का, याच्यात निकृष्ट दर्जाचं सिमेंट आहे, हे आर एम सीच्या माध्यमातून भरलेलं म्हणजे कुठे रेडीमिक्स आणून भरलेलं आहे, इथे जागेवर त्याची प्रक्रिया करून ते सिमेंट वगैरे भरवलं, परंतु जाणून बुजून हेतुपूर्वक त्रास देऊन या ठिकाणी हे शौचालय दीड वर्ष या ठिकाणी या कालावधी लागला. मला वाईट वाटतंय की कामं करताना त्रास होतो, पण अनंत अडचणी असतात, अनंत अडचणीतून मार्गक्रमण करायला पाहिजे. परंतु जेव्हा स्वतःची लोक त्रास देतात किंवा यातना देतात किंवा मागून पाठीत खंजीर खुपसतात त्यावेळेला मात्र निश्चित स्वरूपात मन व्याकुळ होतं आणि अशा लोकांना निश्चित स्वरूपात धडा शिकवणं ही काळाची गरज आहे. की हे कोणा मनोज हळदणकर एकाचं काम नाही, हे सर्वसामान्य लोकांच्या गरजा या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आजूबाजूला पाहाल तर कुठेच सार्वजनिक शौचालय नाही, एकतर वॉर्ड ऑफिसमध्ये जायचंय नाही तर दुसऱ्या बस डेपोत जायचंय. म्हणून या ठिकाणी अशा उपाययोजना गरजेचं असल्या कारणानं त्यांना पाठपुरावा करायचं सोडून त्याला त्रास देणं या ठिकाणी होतंय. आणि काल कोणीतरी सेक्टर पंधरावरनं पायदळ मोहीम घेतली आणि या पायदळ मोहीम घेणाऱ्यांनी या ठिकाणी मला क्यू करावीशी वाटते अशा लोकांची, ज्याचं स्वतःच या प्रभागात नाव नाही आणि येऊन सांगतो आम्ही चार दिवसापूर्वी पायदळ मोहीम घेतली आणि मग याचं उद्घाटन झालं, काम झालं. हे अशा बुद्धी कम कमी बुद्धिजीवी लोकांची क्यू करावी असं वाटतं, ज्याला स्वतःचं काही अस्तित्व नाही, स्वतःचं असं काय वलय नाही, स्वतःचं काम नाही, स्वतःचं मतदान या प्रभागात नाही, असा एक कोणी येतो या उद्यानात सांगतो आम्ही पायदळ मोहीम घेतली आणि म्हणून या ठिकाणी शौचालय खुलं झालं. हे हे थोतांड आहे आणि इथली लोक सुज्ञान आहे आणि निश्चित स्वरूपात या ठिकाणी मनोज हळदणकर या ठिकाणी काम करतोय हे लोकांना मला सांगावे लागत नाही, सोशल मीडियावर फेसबुकला व्हॉट्सअपला पोस्ट टाकावी लागत नाही. हे काम आहे ज्याचं त्याचं त्याचं श्रेय निश्चित स्वरूपात लोकांना या ठिकाणी माहिती आहे. या ठिकाणी हजारो नागरिक आहेत ज्यांना या समस्या जाणवत होत्या, भेडसावत होत्या, त्या दूर झाल्या, त्यांना ही कल्पना आहे आणि त्यांच्याच उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होतोय.
या सुलभ शौचालयाच्या वास्तूचा लोकार्पण सोहळा संपर्क प्रमुख अंकुश बाबा कदम यांच्या हस्ते लालफीत कापून तसेच श्रीफळ वाढून संपन्न झाला. याविषयी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आपण पाहत असाल की खऱ्या अर्थानं ज्येष्ठ नागरिक असतील यांच्या कामाचा पाठपुरावा घेऊन आमचे सन्माननीय नगरसेवक आदरणीय मनोजजी हळदणकर असतील, राजूभाऊ असतील, आमचे सोनवणे साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून आदरणीय आमचे संसदरत्न खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांच्या माध्यमातून हा निधी उपलब्ध झाला. आणि खऱ्या अर्थानं पाहिलं असेल की लोकांसाठी काम करणं, लोकांच्या हिताची कामं करणं हेच खरं आमचं शिवसेनेचं कार्य आहे. आणि ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण या भूमीवरती, या विचारांवरती आमचे सगळे नगरसेवक अतिशय ठामपणे काम करतात. आणि आपण आज पाहत असाल की इथल्या प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळा आनंद दिसतोय, कारण ही लोकं कधी नेते म्हणून राहत नाही आहेत. आजपर्यंत आपण वेगवेगळे पक्ष बघितले असतील, ते सगळे व्हाईट कॉलर पक्ष असतील, पण आमच्या कार्यकर्त्यांचा पक्ष हा म्हणून शिवसेना असते.
आणि या कुटुंबाशी एकरूप होऊन, त्यांच्या समस्यांशी एकरूप होऊन काम करण्याची संधी आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमच्या सगळ्या नगरसेवकांना भेटली आणि जनसेवाच ही खरी ईश्वर सेवा ही यांच्या माध्यमातून होते. त्यामुळे इथल्या नागरिकांचे आणि आमच्या सर्व नगरसेवकांचे मनापासून अतिशय आभार व्यक्त करतो आणि यांच्या हातून हीच ईश्वर सेवा कायम व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.
देखिए, ये जो आज वॉशरूम ये इनाग्रेट हुआ है, ये लगभग दो साल से भी ज़्यादा से बंद पड़ा हुआ था और हम सब ने जो यहाँ पर राजीव गांधी गार्डन में आते हैं, सब ने अपने अपने लेवल पर इसके लिए कोशिश करी। कमिश्नर को मैंने लगभग सवा डेढ़ साल से कुछ नहीं है तो कम से कम दस मेल्स भेजी होंगी और पर्सनल उनको लेटर लिखे होंगे कि पर्टिकुलरली सीनियर सिटीजन्स के लिए ये वॉशरूम कितना अति आवश्यक है। लेकिन उन सब चीज़ों के बावजूद आज ये इनाग्रेट हुआ, बड़ी खुशी की बात है। लेकिन एक चीज़ मैं बिल्कुल बताना चाहता हूँ कि एन एम एम सी जो कि हिंदुस्तान में स्वच्छता के मामले में नंबर तीन पर आ रहा है और हिंदुस्तान की तीन सुपर सिटीज़ में सबसे स्वच्छ ये शहर माना जाता है, तो ये बड़ा दुर्भाग्य है।
आणि आपण पाहताय की बरेच वर्ष अ, ब- म्हणजे आम्ही दोन हजारला लावलेल्या ओपन जिम्स आहेत त्या अ, भग्नावस्थेत आहेत. लोकांची, नागरिकांची मागणी होती, ज्येष्ठ नागरिकांची मागणी होती की ओपन जिम्स या ठिकाणी असावेत. महानगरपालिका सांगते आम्ही ठेकेदार या ठिकाणी नेमला आहे, तो मेंटेनन्स या ठिकाणी करतो, परंतु वर्षभर सांगून सुद्धा या ठिकाणी होत नव्हतं. ही मी अडचण म- आमच्या खासदार नरेशजी म्हस्के साहेबांना सांगितली आणि त्यांनी ती आमची अडचण समजून घेतली. नुसतीच अ, या प्रभागापुरता न करता तर त्यांनी माझी दुसरी अडचण सेक्टर सोळाच्या अ, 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 रा- अण्णासाहेब पाटील उद्यानात सुद्धा आमची अडचण दूर केली. त्या ठिकाणी खेळणी आणि ओपन जिम दिली, या ठिकाणी खेळणी आणि ओपन जिम सुद्धा दिलेली आहे. मी कृतज्ञता व्यक्त करेन त- कार्यतत्पर खासदार अ, नरेशजी म्हस्के साहेबांचा, ज्यांनी या ठिकाणी आमच्या छोट्या छोट्या बाबी पूर्ण करण्यासाठी प्रामाणिक लक्ष दिलेलं आहे. अल्प उत्पन्न वसाहतीमधल्या कंडोमिनियमची कामं, मलनिसरण आणि जलवाहिनी सुद्धा त्यांनी सोडवलेल्या आहेत. म्हणजे ज्या माणसाला अ, म्हणजे म- आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे त्यांनी बांधकाम परवानगी सुद्धा आम्हाला या ठिकाणी मिळवून दिलेला आहे. म्हणजे ज्या माणसाने या ठिकाणी सातत्यानं आम्हाला मदत केलेली आहे गेल्या वर्षभराच्या कालावधीमध्ये, त्यांचा नागरी सत्कार सुद्धा या ठिकाणी ठेवण्यात आला, पण अ, सेशन हाऊस चालू असल्याकारणाने ते येऊ शकले नाहीत. मी त्यांच्याप्रती नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून आभार मानतो, कृतज्ञता व्यक्त करतो की आम्हाला एक का- चांगला खा कार्यतत्पर खासदार या ठिकाणी मिळालेला आहे आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी कामं होत आहेत.